मी जयपाल सिंग रावळ प्रेसिडेंट केतक फेस्टिवल बोलतो खरं म्हणजे आता आमच्या चौदा डिसेंबर पासून एकोणतीस डिसेंबर पर्यंत केतक महोत्सव इथं सुरू होणार आहे हा ह्या देशातला सर्वात मोठा महोत्सव म्हणून केतक फेस्टिवलची गणना केली जाते कारण इथं वैशिष्ट्यपूर्ण असे अश्व इथं जवळपास येत असतात इथं अडीच ते तीन हजार अश्व घोडे इथं दाखल होतात वेगवेगळ्या रंगाचे लहानांपासून तर मोठ्यापर्यंत पन्नास हजारापासून तर पाच करोडपर्यंतचा घोडा इथं आपल्याला बघायला मिळणार आहे आणि देशामध्ये बऱ्याच ठिकाणी घोड्यांचे बाजार होतात आश्वमेळे होतात परंतु सारंगखेडा हा स्पेसिफिक आश्वांसाठी म्हणजे फक्त आश्व आणि फक्त घोडे याच्यासाठी ज जा गणला जातो आणि इथं आश्व महोत्सव आपण वेगवेगळ्या घोड्यांच्या आश्वांच्या स्पर्धा आयोजित करत असतो याच्यामध्ये अश्व क्रीडा स्पर्धा असतील इक्वि स्पोर्ट्स असतील त्याच्यामध्ये हॉर्स शोज असतील डान्स गोड्यांची अश्वनृत्य स्पर्धा असेल याच्यामध्ये रेवाल रेस असेल या, या सर्व इथं आपण करत असतो देशभरातनं अनेक लोक खास करून या सर्व स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी दोन दोन तीन तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून इथं आपले अश्व घोडे आणतात आणि स्वतःही येत असतात जवळपास पंधरा ते सोळा राज्यातले जे अश्व शौकीन आणि जे पर्यटक आहेत ते इथं आपल्याला या महोत्सवामध्ये बघायला मिळतील ते व्हिजिट देत असतात म्हणून हा आश्वाचा वेगळा आणि निराळा महोत्सव आहे आपण या याच्यामध्ये सामील व्हा आणि एक वेगळा अनुभव आपण आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळेल यात्रेत या वर्षी आपण वेगवेगळ्या आश्वाच्या स्पर्धा घेत असताना जिल्हा परिषद स्तराच्या आणि माध्यमिक विभागा माध्यमिक वि विभाग स्तराच्या मुलांसाठी डान्स कॉम्पिटिशन आपण इथं आयोजित करतो आहोत यावर्षी इथं बॉडी बिल्डिंग आपण दरवर्षी घ्यायचो परंतु यावर्षी आपण वेट लिफ्टिंगची स्पर्धा सुद्धा घेणार आहोत आणि यावर्षी आपण प पंजा कुस्ती जिला आ आर्म रेसलिंग म्हणतात ते एक त्याचंसुद्धा आम्ही यावेळेस वैशिष्ट्यपूर्ण असं आयोजन करतो आहोत कारण हे आपला जो ग्राउंड आहे त्याच्यामध्ये तीन चार टेबल असतील आणि त्याच्यामध्ये स्पर्धा होईल आणि पंजाब कुस्ती हे या एक आकर्षण असेल आपण एक दोन शोज आपण करतोय राधिका पाटील साधना पुणेकर यांच्या यांचा ग्रुप असेल किंवा अजून एखादा ग्रुप असेल यांच्या सुद्धा कार्यक्रमांचं आपण आयोजन करतो दरवर्षीप्रमाणे यावर्षी काही सेलिब्रिटी येण्याची शक्यता आहे का आपण त्याच्याबद्दल जास्त काय म्हणजे अजून सांगू शकत नाही कारण राजकीय क्षेत्रामधल्या आता कोण मंत्री होतं कोण शपथ घेतं त्याच्यावर बरं काही अवलंबून असतं आणि सेलिब्रिटीज तर ते ऐन वेळेस कळत असल्यामुळे आपण पहिल्यापासून त्याच्याबद्दल बोलू शकत नाही ते कधीही ऐन वेळेस येत असत